नमस्कार मंडळी, आज आपण बनवतलो केळीच्या पानाचो हलवो. नवीनच काहीतरी ऐकलं असतात ना? कोण करता केळीच्या पानाचो हलवो? आपण करून बघूया. करून बघू काय हरकत आहे, माका तरी खूप आवडलो. काय करायचा, केळीची पाना काढायची, स्वच्छ धुवायची आणि त्याचो रस काढून घ्यायचो. जेवढो रस येत ना, साधारण अर्धी वाटी इलो तरी त्याच्यात अर्धा वाटी पाणी मिक्स करायचा आणि तो रस बनवून घ्यायचा. केळीच्या पानाचे गुणधर्म तर तुमका माहिती असेल. आपण जेवतो पण केळीच्या पानात. जेव्हा आपण गरम वस्तू केळीच्या पानात वाढतो तेव्हा तो भाग पोळलो जाता आणि आपल्याक ते गुणधर्म मिळतात. पण आपण आज पानापासूनच काहीतरी बनवू. जो रस आपण बनवून घेतो ना, त्याच्यात 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचा. गुठळी होऊक न देता आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाला की कढई तापत ठेवायची आणि त्या कढईत ती सगळी प्युरी ओतून घ्यायची. जर तुम्ही गॅसवर करत असाल ना, तर गॅस तो फ्लेम असताना तो लो ठेवायचो आणि चुलीवर करत असाल तर लाकडा थोडी कमी लावायची आणि व्यवस्थित सतत ढवळत राहायचा, म्हणजे तो करपत नाही किंवा खाली लागत नाही. एक साधारण 5 मिनिटं झाल्यानंतर तो एकदम घट्ट होऊक तयार होतला. घट्ट झाला ना की त्याच्यात आपल्या हवी त्या आवडीनुसार आपण साखर घालायची. कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबान करू शकतास. जर कोण शुगरवाले असतील, डायबिटीजवाले असतील तर त्यांनी शुगर फ्रीची साखर ओतली तरी चालत. अगदीच नाही तर शुगर फ्रीचे जे गोळी येतात ना, त्याची पावडर करून आत टाकली तरी पण चालत. एक 5 मिनिटं ढवळल्यानंतर ही साखर विरघळतली आणि तेका एक शाईन येतली. शाईन इली ना की त्याच्यात आपल्या थोडेसा तूप घालूचा, साधारण 2 चमचे वगैरे तूप मिक्स करायचं. तर आपण चांगला ढवळून घ्यायचा. तर आपण व्यवस्थित ढवळून झाला ना, एक 5 मिनिटं लागतील फक्त, की मग त्यात आपण थोडेसे तीळ, ड्रायफ्रुट्स आणि वेलची पावडर घालून घ्यायची. तुमका अधिक काय आवडत असात, मगज बी, त्याच्यानंतर बाकीचे चिबडाचे, भोपळ्याचे बी, ते पण तुम्ही मिक्स करू शकता, तुमच्यावर असं. तर घातला ना की आपण एकदम चांगला ढवळून मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाला ना की एका भांड्यात आपण तूप लावून त्याच्यात काढून घ्यायचा किंवा केळीच्या पानात ता ओतून घ्यायचा.
मग केळीच्या पानात ओतून झाल्यानंतर आपण त्या व्यवस्थित सेट करत ठेवायचा आणि एक साधारण अर्धो तास आपण त्या तसाच ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर आपला जो आकार आवडत त्या आकारात आपण ते वडे पाडून घ्यायचे. तयार आहेत तुमचे केळीच्या पानाची वडी किंवा केळीच्या पानाचो हलवो.